Shri swamisamarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास अशा लोकांसाठी आहे ज्यांना आपल्या आयुष्यामध्ये नैराश्य आलेलं आहे किंवा सकारात्मकता हवी आहे. आता नैराश्य का येतं तर बघा, आपल्या आयुष्यामध्ये आर्थिक समस्या असतात किंवा शारीरिक व्याधी असतात, मानसिक स्वास्थ्य चांगलं नसतं आणि यामुळे आपल्या आयुष्यामध्ये नैराश्य येतं. पण हे नैराश्य घालवण्यासाठी किंवा नकारात्मकता घालवण्यासाठी आपल्याला सकारात्मकतेची गरज असते आणि सकारात्मकतेचं उत्तम उदाहरण म्हणजे काय तर सूर्यदेवता. जेव्हा सूर्याचा प्रकाश होतो तेव्हा अंधार नाहीसा होतो आणि म्हणूनच या सूर्यदेवतेची आराधना आपल्याला दररोज किंवा कमीत कमी दर रविवारी तरी आपल्याला करायची असते. त्यातली त्यात रथसप्तमी किंवा भानुसप्तमी ह्या ज्या तिथी आहे त्या खास सूर्यदेवतेसाठी समर्पित आहे. त्यामुळे ह्या दोनही दिवशी आपण जेव्हा सूर्यदेवतेची आराधना करतो तेव्हा आपोआप आपल्यामध्ये सकारात्मकता येते, निगेटिव्हिटी हळूहळू निघून जाते. म्हणूनच आपल्याला उद्यासाठीचे काही उपाय जाणून घ्यायचे आहे, कारण उद्या आहे bhanusaptami. तर ह्या भानुसप्तमीला आपल्याला कुठले उपाय करायचे आहे हेच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं. म्हणून व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत ऐका, कारण आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या ज्या काही गोष्टी असणार आहे त्या अतिशय सोप्या, प्रत्येकाला करणं शक्य होणार आहे अशाच पद्धतीच्या आहे. त्यामुळे प्रत्येकाने ह्या गोष्टी करा. सूर्यदेवतेची आराधना आपण केली तर निश्चितच आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मकता येते. कारण बघा, आपण इतर देवदेवतांची पूजा करतो पण आपण त्यांना प्रत्यक्ष पाहू शकत नाही. आपण फक्त त्यांना फोटोमध्ये किंवा मूर्तीमध्ये पाहतो किंवा मग आपल्या काल्पनिक गोष्टींमध्ये आपण जसं चित्र त्यांचं तयार केलेलं आहे किंवा आपण टीव्हीवर सिरियलच्या माध्यमातून जसं रामायण महाभारत पाहतो आणि तशा पद्धतीने श्रीराम असतील किंवा तशाच पद्धतीने श्रीकृष्ण असतील असा विचार करतो. पण आपल्याला खऱ्या अर्थाने देव दिसत नाही, उघड्या डोळ्याने तर दिसतच नाही. पण फक्त सूर्यदेव आणि चंद्रदेव असे दोन देव आहेत ज्यांना आपण पाहू शकतो आणि त्यामुळे ह्या दोनही देवतेंची आराधना आपल्याला करायची आहे. त्यामुळे भानुसप्तमीची ही जी तिथी आहे ती आपल्याला सूर्यदेवतेसाठी समर्पित करायची आहे आणि सूर्यदेवतेच्या काही सेवा देखील करायच्या आहे. तर आता सेवा काय करायच्या किंवा कुठले असे महत्त्वाचे उपाय करायचे हे जाणून घेण्यापूर्वी नेमकं भानुसप्तमीचा जो शुभ मुहूर्त आहे किंवा सूर्याला अर्घ्य द्यायचं ते कधी द्यायचं आहे हे जाणून घेऊया आणि त्यानंतर उपाय काय करायचे ते देखील बघूया. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला bhanusaptami साजरी केली जाते. या दिवशी सूर्यदेवतेची पूजा करण्याची विशेष पद्धत शास्त्रांमध्ये वर्णन केलेली आहे. भानुसप्तमीच्या दिवशी सूर्याची पूजा केल्याने सूर्यदेवाचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि जीवनामध्ये संपत्ती तसेच समृद्धी देखील भरली जाते. अशातच या वर्षी जी bhanusaptami आहे तिचा जो शुभ मुहूर्त काय आहे ते आता आपण जाणून घेऊया. तर बघा, वैशाख शुक्ल पक्षाची सप्तमी तिथी शनिवारी 3 मे रोजी सकाळी 7:52 सुरू होणार आहे, तर ती रविवारी 4 मे रोजी सकाळी 7:18 संपणार आहे. अशा परिस्थितीत जर आपण उगवत्या तिथीचा विचार केला तर bhanusaptami ही 4 मे रोजी साजरी केली जाणार आहे.
आता भानुसप्तमीच्या दिवशी देखील ठराविक कालावधी आहे जो शुभ मुहूर्त म्हणून ओळखला जातो. तर सूर्योदय सकाळी 5:38 होणार आहे आणि सूर्यास्त संध्याकाळी 6:58 होणार आहे. त्याशिवायच या दिवशी ब्रह्ममुहूर्ताचा जो शुभ मुहूर्त मानला जाणार आहे तो पहाटे 4:12 ते 4:55 असणार आहे. तर ह्या शुभ मुहूर्तावर आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. आता अगदीच ह्या वेळेवर जरी तुम्हाला शक्य झालं नाही तर सूर्योदय जो आहे तो 5:38 होणार आहे. तिथून ते तुम्ही साधारणतः 6:30-7 वाजेपर्यंत जरी सूर्याला अर्घ्य दिलं तरीही चालणार आहे, पण शक्यतो मुहूर्त पाळण्याचा प्रयत्न करा. तर अशा पद्धतीने आता तुम्हाला मुहूर्त समजला आहे. त्यानंतर बघा, जो भानुसप्तमीच्या दिवशीचा विजय मुहूर्त आहे तो देखील दुपारी 2:31 सुरू होणार आहे, तर तो 3:25 असणार आहे. तर हा जो काळ आहे तो देखील खूप महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे ह्या काळामध्ये तुम्ही दानधर्म करू शकता. आता दान कशाचं करायचं आहे हे देखील पुढे जाऊन आपण जाणून घेणारच आहोत. त्यानंतर अमृत काळ जो आहे तो 6:24 सुरू होणार आहे, तर तो रात्री 8:01 असणार आहे. तर अशा प्रकारे जे दिवसभरातले शुभ मुहूर्त आहे ते तुम्हाला या ठिकाणी सांगितलेले आहे. मुहूर्त सांगण्याचं कारण एकमेव असंच आहे की जर तुम्हाला दान करण्याची इच्छा असेल तर तुम्ही ह्या कालावधीमध्ये कधीही दानधर्म करू शकता. त्याचं कारण असं की जेव्हा आपण भानुसप्तमीच्या दिवशी विजय मुहूर्तावर किंवा हे जे शुभ मुहूर्त सांगितले त्या मुहूर्तावर जर आपण काही दानधर्म केलं तर निश्चितच आपली जी अडलेली कामं आहे ती पूर्ण होण्यासाठी मदत मिळते. सूर्यदेवतेच्या कृपेने आपण जे काही काम करतो त्यामध्ये देखील यशप्राप्ती होत असते. त्यामुळे अमृत काळ जो आहे आणि जो विजय मुहूर्त आहे तो दानासाठी खूप उत्तम मानला गेलेला आहे. तर तुम्ही तशा पद्धतीने तुमच्या सोयीनुसार दानधर्म करू शकता. आता उद्या आपल्याला उपाय काय करायचे आहे किंवा सेवा काय करायची आहे हे देखील आपण जाणून घेऊया. तर बघा, उद्या आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी चंदनाची पावडर टाकायची आहे. चंदन जर तुमच्या घरामध्ये असेल तर तुम्ही थोडंसं चंदन आपल्या अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे आणि त्या पाण्याने अंघोळ करायची आहे. त्यानंतर आपल्याला अंघोळ झाल्या झाल्या सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. अर्घ्य देताना त्या पाण्यामध्ये काय काय टाकायचं हे जाणून घेऊया. तर जेव्हा कधी आपण सूर्याला अर्घ्य देतो तेव्हा आपल्याला तांब्याचंच भांडं घ्यायचं आहे. तांब्याचा तांब्या जो पूजेचा असतो तोच घ्यायचा आहे. स्टीलचा चालेल का, प्लास्टिकचा चालेल का, तर नाही. हे बघा, आपल्याला तांब्याचाच तांब्या घ्यायचा आहे हे लक्षात घ्या. त्यामध्ये आपल्याला पाणी भरून घ्यायचं आहे. पाणी भरल्यानंतर त्यामध्ये हळदी आणि कुंकू टाकायचं आहे. त्यासोबतच एखादं लाल रंगाचं जर तुमच्याकडे फूल असेल तर ते फूल देखील तुम्ही टाकू शकता. जर फूल नसेल तर थोड्याशा अक्षता टाकायच्या. अशा पद्धतीने हळद, कुंकू आणि अक्षता टाकून आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य देत असताना डोळ्यासमोर सकारात्मकता ठेवायची आहे. आपल्या आयुष्यामध्ये देखील अशाच प्रकारचा प्रकाश पडलेला आहे आणि आपलं आयुष्य सकारात्मकतेनं भरलेलं आहे असा शुद्ध भाव ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे सूर्याला अर्घ्य द्यायचं. त्यानंतरचा पुढचा जो उपाय आहे तो असा की आपल्याला सूर्याकडे पाहून काही शब्द म्हणायचे आहे किंवा एक मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र कुठला आहे तर बघा, सूर्याकडे पाहून जो म्हणण्याचा मंत्र आहे तो असा आहे की ओम सूर्याय नमः हा मंत्र देखील तुम्ही म्हणू शकतात किंवा ओम भास्कराय नमः किंवा या व्यतिरिक्त तुम्ही ओम घृणी सूर्य आदित्याय नमः असं जरी म्हटलं तरीही चालणार आहे. यापैकी जो मंत्र तुम्हाला सोपा वाटणार आहे तो तुम्हाला म्हणायचा आहे आणि अशा पद्धतीने सूर्याला अर्घ्य दिल्यानंतर या मंत्राचं जर आपण उच्चारण केलं तर निश्चितच आपली जी अडलेली कामे आहे ती मार्गी लागण्यासाठी मदत मिळते. त्यासोबतच आपल्या आयुष्यामध्ये जे कायमचे चढ उतार येत असतात त्याला देखील कुठेतरी पूर्णविराम लागतो आणि आपल्या आयुष्यामध्ये प्रगती होण्यासाठी मदत मिळते. तर स्वामी भक्त हो, हा देखील छोटासा उपाय किंवा याला आपण सेवा देखील म्हणू शकतो, हे देखील आपल्याला उद्याच्या दिवशी करायचं आहे. त्यानंतर बघा, आपल्याला सूर्यनारायणाची सेवा करायची आहे. तर सूर्यनारायणाची सेवा करण्यासाठी तुम्हाला तिथे बाहेर बसायला शक्य असेल तर तिथे बसून जरी सेवा केली तरीही चालेल किंवा आपल्या देवघराच्या समोर बसून जरी सेवा केली तरीही चालेल. कारण सूर्य भगवान म्हटलं तर भगवान विष्णूंचेच अवतार मानले जातात, म्हणूनच आपण त्याला सूर्यनारायण असं म्हणत जातो. म्हणून नारायणाचा हा एक अवतार आहे. म्हणून तुम्ही देवघरासमोर बसून, आपल्या स्वामींसमोर बसून, तुमच्याकडे विठ्ठल रुक्मिणी असेल तर तिथे बसून जरी सेवा केली तरीही चालणार आहे. बाळकृष्णासमोर सेवा केली तरीही चालणार आहे. तर सेवा कुठल्या करायच्या, जर तुमच्याकडे दिंडोरी प्रणित केंद्रातलं नित्यसेवेचं पुस्तक असेल तर त्यामध्ये सेवा श्री सूर्यनारायणाची यामध्ये सगळ्या काही विशेष सेवा सांगितलेल्या आहे. त्यामध्ये आदित्य हृदय स्तोत्र आहे, त्यानंतर सूर्यकवच आहे, सूर्यकवच झाल्यानंतर सूर्याष्टक स्तोत्रम आहे. यापैकी जी सेवा तुम्हाला करणं शक्य होणार आहे ती सेवा तुम्ही करू शकतात. जर तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक नसेल तर तुम्ही गुगलवर सर्च करू शकतात आणि तशा पद्धतीने एखादं जरी स्तोत्र तुम्ही म्हटलं तरीही चालणार आहे, पण ही सेवा मात्र तुम्हाला करायचीच आहे. त्यानंतर एक माळ जप ओम सूर्याय नमः या मंत्राची करायची आहे. भलेही आपण बाहेर जरी हा मंत्र म्हटलेला असू तरीही आपल्याला पुन्हा एकदा देवघरासमोर बसून हा मंत्र जो आहे तो 108 वेळेस म्हणायचा आहे. 108 वेळेस म्हणणं शक्य नसेल तर कमीत कमी आपल्याला 21 वेळेस 11 वेळेस म्हणायचा आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दान. बघा, सूर्य म्हटलं तर दानशूर आहे. आज सूर्याच्या प्रकाशामुळे सगळेजण आपलं हे आयुष्य आनंदाने जगत आहे आणि त्याची परतफेडही कधी सूर्यदेवता आपल्याकडे मागत नाही. त्यामुळे सूर्यदेवता जर दानशूर आहे तर निश्चितच आपणही दान केलं तर आपल्यावर त्या सूर्याची किती कृपा होईल हा विचार नक्कीच करायला हवा. त्यामुळे तुम्ही उद्याच्या दिवशी दानधर्म देखील करू शकतात. दान करायचं म्हटलं तर शक्यतो उद्याच्या दिवशी लाल रंगाच्या वस्तूंचं दान करायचं आहे. मग त्यामध्ये लाल रंगाची वस्त्र येऊ शकतात, लाल रंगाची मसूर डाळ येऊ शकते, गूळ येऊ शकतो. जे तुम्हाला करणं शक्य होणार आहे, जे तुम्हाला परवडणार आहे असं तुम्ही थोडंसं जरी दान केलं तरीही चालणार आहे. हे दान तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला द्यायचं आहे. आपलेच कोणी नातेवाईक आहे आणि त्यांना जर नेऊन दिलं तर मग त्याचा अर्थ नाही. दान नेहमी अशा व्यक्तीला करावं ज्याला खरंच त्याची गरज आहे, जे पाहिल्यानंतर त्याला खरंच मनापासून आनंद होईल अशाच व्यक्तीला दान करायचं आहे. तर नक्कीच तुम्ही ह्या ज्या काही 2-4 गोष्टी सांगितल्या त्याचं दान करण्याचा प्रयत्न करा. या व्यतिरिक्त नाही कोणाला शक्य झालं दानधर्म करणं किंवा कुठल्याही एका मंदिरात जर तुम्ही गूळ नेऊन ठेवला किंवा एखादा लाल रंगाचा कुठलाही पदार्थ नेऊन ठेवला तरीही चालणार आहे. नाहीच काही मिळालं तर लाल रंगाची मिठाई जरी तुम्ही त्या ठिकाणी घेऊन गेलात तरीही चालणार आहे. तर अशा पद्धतीने उद्याची जी bhanusaptami आहे तर त्या भानुसप्तमीला आपल्याला ह्या 4-5 गोष्टी करायच्या आहे. तर माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी शंका वाटत असेल तर तेही विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा shree swamisamarth, jay jay swamisamarth. धन्यवाद.